राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या पानांची चटणी. ही चटणी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. चला, मी माझ्या लहानपणीची एक आठवण सांगणार आहे. माझ्या आजोबा खांद्यावर बसवून शेवग्याची पानं तोडायला लावायचे आणि ती आम्ही कोवळी कोवळी पानं बाजूला काढून आजी त्याला स्वच्छ धुवून वाळवत ठेवायची. आम्ही त्याला राखणदार म्हणून बसायचो. आता लोकांना वेळच नाही आहे स्वतःसाठी, त्यासाठीच मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची चटणीची रेसिपी दाखवणार आहे. ही चटणी तुम्ही एकदा करून ठेवलीत की तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. वरण भात, भाकरी या सगळ्याबरोबर तुम्ही खाऊ शकता ते. आणि ही चटणी एक चमचा तरी आपल्या जेवणामध्ये रोज असलीच पाहिजे, कारण ह्या चटणीचे फायदेच असे आहेत. तुम्हाला डॉक्टरकडे जायची पण गरज लागणार नाही. चला की बघूया तिजोरी उघडून. शेवग्याच्या पानांची चटणी बनवण्यासाठी आता आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक एक साहित्य भाजून घेऊया. आधी आपण शेंगदाणे भाजूया. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. शेंगदाणे आता छान खरपूस भाजलेले आहेत. आपण हे बाजूला काढून घेऊया. आता आपण भाजूया लाल मिरची. फक्त 1 मिनिटच भाजून घ्यायच्यात. मिरच्या काढून घेऊया. पण लसूण टाकूया. 4 ते 5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि यासोबतच थोडंसं तेल टाकूया आणि आता चिंच पण टाकूया यामध्येच. आता आपण हे काढून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जिरं 1 चमचा टाकूया, तीळ 1 चमचा. याला फक्त अर्धा मिनिटच परतून घेऊया आणि लगेच काढूया. पण यामध्ये टाकूया 1 वाटी शेवग्याचा पाला आणि त्याच वाटीने अर्धी वाटी कढीपत्ता. शेवग्याची पानं स्वच्छ धुवून त्यांना फॅनच्या हवेखाली वाळवलेला आहे आणि कढीपत्ता सुद्धा स्वच्छ धुवून हवेखाली वाळवलेला आहे. क्रिस्पी होईपर्यंत परतायचं आहे. बघूया हे क्रिस्पी झाले का. हे बघा, झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करूया. हे अशा प्रकारे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. शेवग्याची पानं कुरकुरीत होईपर्यंत भाजलेली आहेत. शेंगदाणे पण सोलून घेऊया. हे साहित्य सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेऊया. आता आपण या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घेऊया. आता यामध्ये मी फक्त थोडंसं साहित्य टाकलेलं आहे, शेंगदाणे अजून टाकलेले नाहीयेत. तर शेंगदाणे आपण थोड्या वेळाने टाकूया. आधी हे साहित्य बारीक करून घेऊया. काही लोक यामध्ये खोबरं सुद्धा वापरतात. खोबऱ्यामुळे चटणी जास्त काळ टिकत नाही, त्यामुळे मी खोबरं टाकलेलं नाहीये. माझी आजी खोबरं टाकत नव्हती. चटणी बारीक केलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया.
आता आपण हे बारीक करून घेऊया. चटणी छान वाटून झालेली आहे. आता आपण साहित्य ज्या भांड्यामध्ये भाजलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये आपण ही चटणी अर्धा मिनिटं फ्राय करूया. भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे मी. तर ते थोडंसं गरम झालं की ही चटणी टाकून घेऊया आणि अर्धा मिनिटं परतून घेऊया. म्हणजे चटणी एक आठवडा तरी टिकते आणि फ्रीजला ठेवली तर महिनाभर राहते. आणि या चटणीचे खूप फायदे आहेत. स्किन छान होते आणि केस छान राहतात, चमकदार केस राहतात आणि मधुमेह ज्या लोकांना आहे त्या लोकांसाठी पण ही चटणी खूप फायदेशीर आहे. ही चटणी तुमच्या जेवणात रोज असली पाहिजे. या चटणीचे जेवढे फायदे सांगेल तेवढे कमीच आहेत. आता आपण ही चटणी टाकून घेऊया आणि प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे ही चटणी अजिबात कडू लागणार नाही. आ हा हा, काय घमघमाट वास सुटलेला आहे ह्या चटणीचा. आता आपण गॅस बंद करूया. चटणी थोडा वेळ परतलेली आहे आणि आपण ही वरण भाताबरोबर सर्व करूया. गरमागरम वरण भाताबरोबर शेवग्याच्या पानांची चटणी एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी aaibabanchitijori या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.